टाइमपास या चित्रपटातून घराघरात पोहोचलेला अभिनेता म्हणजे prathamesh parab. नुकताच प्रथमेश परबचा साखरपुडा क्षितिजा घोसाळकरसह पार पडला. तर आता प्रथमेशच्या हळदी समारंभाचे फोटो समोर आले आहेत. चला तर पाहूयात या हटके फोटोंची खास झलक. प्रथमेशच्या हळदी समारंभाला कलाकार मंडळींनीही हजेरी लावली होती. त्याचबरोबर प्रथमेशच्या हळदीला त्याच्या कुटुंबियांनी हटके डान्स करत एन्जॉय केल्याचे पाहायला मिळत आहे. तर क्षितिजाने हळदीच्या लुकमधील गोड फोटो शेअर करत म्हटलंय, ऑल सेट. तुम्हाला प्रथमेश व क्षितिजाची ही जोडी कशी वाटली आणि हळदीचे हे खास फोटो कसे वाटले हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.